आकडा टाका आणि आकडा काढा. आता काय झाले त्या मोटरीत लाईट दिसाना. अरे जरा हो की नीट. बाई ग, सूर्य पण एवढ्या डोळ्यावर येतोय, दिसाना बी नीट मला ते. पण आहे का इथं वावरात? सांगितलं असतं एखाद्याला. हा ओ भाऊजी, रंगा भाऊजी, हा इकडे इकडं इकडे या ना जरा. बरं झालं.
काय आलं?
हो हे एवढं म्हणा ते मोटरीमध्ये पाणी आहे ना हो, त्याच्यात लाईट बी दिसा नाही.
हा
एवढ्या आकड्याचं बघा ना जरा, काय तुम्ही नीट जरा करताय का?
हा, आकडा टाकायचा होता होय.
हा ना, ते मला काही जमाना.
वहिनी, तुमचा शेकाटा लईच बारीक आहे हो.
हा का?
अहो तुम्ही येडे, आकडा टाकायसाठी ना निबार शेकाटा आणायचा ना जरा चांगला.
हा हा
हा,
आता मला काय माहिती कसं करतात काय करतात.
अहो हे असं आहे तुमचं. तुम्ही आहे ना, तुम्ही माझ्या शेकाटा बघितलाच नाही, कळलं? माझ्या शेकाटा आणला असताना तुम्ही असा हात लावला ना, आकडा पडला असता वर.
हा अहो पण आता तुमचं रान राहिलं त्या बाजूला पार.
आहे पण माझ्या लांबीला किती मोठा आहे शेकाटा. हा,
ह्यानेच बघा ना आता तुम्हाला काही जमते का, टाका नाही नीट जरा.
ह्याने काय होतं येऊसा बारीक शेकाटा ना, आता काय उग ह्याने काय नीट नाही होत हे, त्याच्यामुळे तुम्हाला आकडा पडा ना. आणि कसं आहे वहिनी, नक्की आकडा टाकून तुम्हाला काय चालू करायचंय बुवा?
हा मोटर चालू करायची.
हे असं आहे तुमचं. अहो तुमची दोन बटणं दाबतो ना मी आणि देतो ना मोटर चालू करून.
हा
हा, मी दोन बटणं दाबतो ना मोटर चालू करून देतो तुम्हाला. पाणी फेकलं मी बास ना,
हा चला बरं मग तुम्ही चालू करून बघा.
जायची काय गरज आहे, आडबाजूला बसायचं.
हा आणि
हा, ह्या कानाचं त्या कानाला कळू द्यायचं नाही. मोटार बी चालू, पाणी बी सोडतंय, सगळं काम होतंय बघा. हा, आणि काय तुम्ही या शेकाट्याच्या नादी लागला?
हो
हा, तुम्हाला मोटर चालू करायची ना, मग आलं द्या ना.
हा
आता तुम्ही मळ्यात एकट्याच आहेत म्हणले, अहो तुम्हाला कोणती मोटर चालू करायची माझ्या लक्षात आलं सगळं.
काय?
हा, तुम्हाला परस्वर नाही काय नाही, त्याच्यामुळेच तुम्ही आला ना शेकाटा पाहिजे तुम्हाला लांब लचक मोठा. हा, मला मान्य आहे.
अहो तुमचं काय चाललंय हे?
काय अहो तुम्हालाच पाहिजे ना. हा,
मोटर चालू करायला बोलवलंय तुम्हाला मी इथं.
मोटर चालू करा.
हा
अहो मला कळतं ना तोंडावरून कोणत्या बाईला कसली मोटर चालू करायची असते ती. नवरा कामाला जातोय, हा घरी काही येळ देत नाही, म्हणून तुम्ही तुमची मोटर चालू करायला आली.
सोडा बरं तुम्ही, तुम्ही ना गैरफायदा घेऊ नका बरं का, आधीच सांगते मी, एकटी बाई बघून.
हा. गैरफायदा नाही नाही, आवाज तुम्हीच दिला होता ना मला करायला, एकटी बाई म्हणून नाही. मी काय सांगतोय ऐका, गप मुकाट्यानं तुमचा आकडा टाकून देतो, पण तुम्ही माझ्या शकाटा हलवा. हा सोडा काय सोडा,
सोड सोडा मला तुम्ही, सोडा बरं का, काय गरज नाही तुमची, माझी मी करते, तुम्ही निघा इथून.
तुमचे तुम्ही करणार आहे का? तुमचे तुम्ही करणार आहे? काय करणार आहे तुमचे तुम्ही? तुमचे तुम्ही काय करणार आहे?
सोडा बरं का मामा,
हा काय करणार आहे? काका वहिनी, इथं तुम्ही आवाज देऊन मला बोलावलेलं आहे, तुम्ही आवाज देऊन बोलावले आहे मला. गप मुकाट्यानं जे सांगतोय तसं ऐका. हा चला लवकर लवकर. अहो तुम्ही किती एवढ्या सुंदर आहे, या शरीराला बी काहीतरी हाय पाहिजे का नाही? हं? कवर पिका पाण्याला पाणी द्यावा, थोडं शरीराला पण आमचं पाणी द्या. हा चला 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 वहिनी, चला लवकर.
सोडा तुम्ही मला, सोडा तुम्ही.
हं?
शेवगा सगळा वाळलेला दिसतोय, नुसतं शेवगाच आहे. अर ह्याला काय झालंय सगळं? मावा पडला काय? फुलं आले, शेवगा एक दिसतोय, झाडाची वाट लागलेली दिसते.
पोरं सांभाळता येत नाही ना तुम्हाला तर पोरं काढावी नाहीत. एवढं गावात एवढी चांगलं म्हणतात तुम्हाला, हा पाटील माणूस, सगळ्यांचा चांगला माणूस, सगळ्यांना सांभाळणारा माणूस, आणि असलं पोरग घाण काढून ठेवलंय ना तुम्ही, त्याच्यावर लक्ष देत जा ना जरा.
काय झालं ग? अगं काय झालंय काय? एवढी का चिडलीस तू?
काय झालंय काय तुम्हाला समजून सांगता येत नाही का तुमच्या पोराला?
हा
शिस्त लावता येत नाही का? हा एकटी बाई बघितली नाही तर चालला लगेच लसलसल्यागत.
काय केलंय त्यानं मग आता? पण नेमकं काय झालंय तुला? काय म्हणलंय का त्याने? शिव्या दिल्या ते का?
शिव्या दिल्यात का?
हा
शिव्यापेक्षा आहे ना त्याच्यापेक्षा त्यांनी घाण काम केलंय.
अगं पण नेमकं काय तुला काय अंगावर हातपीत टाकलं नाही ना?
हातच टाकलाय त्यांनी माझ्या अंगावरती.
त्याच्यात तर आता आमची इज्जत घालवायला बसलाय का त्यानं?
पाटील तुम्हाला गावात सगळे चांगलं म्हणतात आणि असलं पोरग आहे ना, मला एकटीला बघून आहे ना त्यांनी माझ्यावर आज हात टाकलाय.
आयला घरात मी तरी बघत असतो ह्याच्याकडे चालचलन काय चाललेलं आहे. हा गावातल्या पुरींच्या अंगावर हात टाकतो होय?
पाटील, गड्या माणसाचा हात बाई माणसाला सांभाळता येत नाही म्हणून तुमच्याकडे आले मी सांगायला.
तू काय काळजी करू नको, तू अजिबात काळजी करू नको. त्यानं तुझ्या अंगावर हात टाकलाय ना, तेच हात आहे ना चांगला झडकून काढायचा.
हा
तू तू चल, जग लय आता पुढे गेलेलं आहे आणि आता आहे ना गबायचं नाही.
मी
चल मी बघतो त्याला, तू चल माझ्या संग पुढे हो, पुढे चल चल. तू कसं जागेवर त्याला आणतो ना तू चल. हे बघ हे बघ, हे तिकडं तिकडं नाही, तिकडे तू तिकडे तिकडे. हा अक्कल घाण पडले काय तुझी? आणि काय केलंच रे या पोरीला? काय केलंच?
काय नाही केलं म्या.
गावात आमची इज्जत ठेवतो का नाही तू? हा ह्याच्यासाठी तुला लहानाचं मोठं केलंय काय?
हा
होय, ह्याच्यासाठी लहानाचं मोठं केलंय? हा
म्या नाही काय केलं.
मग काय केलंस तू?
आ ती खोटं बोलत असेल ती.
ती कशी खोटं बोलल? तिच्या ह्या बघ, तिच्या अंगाला नक वर पडलेली दिसायला लागली ती. हा
ती ऊसात गेली होती मला आकडा टाकाय घेऊन.
तू उसत गेला नव्हता का? तू तू उसत गेला नव्हता का?
तुम्हाला माय खरं नाही वाटत, तिचं खरं वाटत.
हा खरं वाटत नाही का? काय खरं वाटायला पाहिजे?
तुम्हाला आपल्या लोकांचं नाही खरं वाटत, बाहेरच वाटत खरं.
हा ती पोरगी काय खोटं बोलती काय? हा पोरगी पोरगी खोटं बोलती का?
तिला विचारा मग.
तिला विचारायचं काय? तिनं मला सांगितलं म्हणून मी तिला घेऊन आलो इथं.
त्यांनीच केली जबरदस्ती माझ्यावर.
मी जबरदस्ती केली का?
हा
वा, कोणी बोलावलं तुम्हाला?
कुणी बोलावलं म्हणजे मी आकडा टाकायला बोलावलं होतं फक्त.
हा आणि आकडा कसला टाकायचा तुम्हाला माहिती का?
कसला टाकायचा होता?
ही लय पुढची.
होय,
ही म्हणली माहीत दोन बटणं दाब, मोटरची माहीत बटणं दाबा म्हणले आणि आकडा टाकू द्या.
काय नाही, मी नाही हेच म्हणत होत.
दोन बटन आगाव बोल नको, तिनं आकडा टाकायचं बोलायला लागले. हा
मी नाही मा मी नव्हते बोलले का? यांनी जबरदस्ती केली माझ्यावरती. मी काय खोटं बोलते का तवा?
अरे आम्हाला तोंड दाखवायची लायकी ठेवा की जरा. हा एवढ्या चार माणसात मी वागतोय काय म्हणून वागतोय?
मला काय हाऊस आली काय मला मग स्वतःवरती?
का बस नको पुढं बोलू तू.
आता
ती बाई तसलीच आहे.
मी
काय बोलतोस तू? ती बाई तसली आहे आणि तू कसलायस?
हा जाऊ द्या मला काम धंदे.
मा ए तू कुठं जातो तिकडे? हे हान का ह्याच्या थोबाडीत दोन चांगलं.
मी
हा हान ह्याच्या थोबाडीत. परत एकदा जर त्या बाईच्या कुठल्या नादी लागलं ना मग मी तू आहे मी आहे. हान तू त्याच्या तोंडात. परत दुसऱ्या बाईच्या हाताला डोळ्याला सुद्धा बघायला नाही पाहिजे त्यानं. हान त्याच्या थोबाडीत. बघत काय बसलीस? अगं अशा बाय हान त्याला, हान चांगलं चांगलं हान त्याला.
तुला नंतर सांगतो तुला नंतर.
आणि जे सांगायचं ते चल जा.
नंतर सांगतो म्हणजे काय? परत ये नाही माझ्याकडं.
मी कशाला आहे? परत आला काय चपलानच हाणायचं असल्या पोराली. एकदा ह्याला हाणलं की परत दुसरं पोरग बी समोर येत नसतंय.
हा
हा आणि हे तुम्ही पोरी गप बसता मग ती डोक्यावर बसते ती पोरं. माझं पोरग असलं तर काय झालं? हा पण परत स्त्रीच्या अंगावर हात टाकला म्हणजे माझं डोकं फिरतंय.
आता इथून पुढे नाही ऐकून घेणार कोणाचं.
अजिबात ऐकून घ्यायचं नाही.
हा.
आणि चल सकमारे शेतातले काम सोडून इथं पोरींच्या अंगावर हात टाकायला येतो.